हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घराला नजरदोष लागू नये, बाहेरील बाधांपासून आपल्या घराचं संरक्षण व्हावं यासाठी एक उपाय सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोहळा. आता तुमचं स्वतःचं किंवा भाड्याचं घर जरी असलं तरीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आज आपण कोहळा बांधण्याची पद्धत आणि त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी काहींना माहीत असेलच की कोहळा बांधण्याची पद्धत खूप जुनी आहे आणि त्याचे महत्त्व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी मानले जाते. कोहळा घराच्या मुख्य दरवाजावर बांधला जातो, ज्यामुळे घराला दुष्ट शक्तींपासून संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर आपलं सुरक्षित राहतं. आता बघूया कोहळा का बांधावा. कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण यामुळे दुष्टशक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि नजरदोषांपासून रक्षण होते. कोहळा बांधण्याची पद्धत काय? आता कोहळा तुम्ही कधीही घरी आणू शकता. आता कोहळा घरी आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने तो पुसावा. त्यानंतरला कोहळ्याची पूजा करून घ्यायची आहे. तो स्वच्छ पुसून घेतल्यानंतरला एका पाटावरती त्या तो कोहळा ठेवायचा आहे. त्यानंतर कुंकवाने दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. त्यानंतरला गंध, अक्षता, हळद कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करायची आहे. त्यानंतरला कोहळ्यावर छोटीशी काजळाची एक रेष ओढावी, जी दुष्ट शक्तींपासून रक्षण करते. जर तुम्ही सकाळी किंवा आदल्या रात्री आणला असेल तर तुम्ही तो कोहळा पूजा केल्यानंतर तो तसाच ठेवायचा आहे. हा कोहळा लाल वस्त्रात बांधून मुख्य दरवाजावर लटकवावा, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूला वरती लटकवायचा आहे. कोहळा जर तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही शनिवारी किंवा अमावास्येला बदलायचा आहे. आता कोहळा सूर्यास्तानंतरच बांधायचा आहे. भले तुम्ही सकाळी कोहळा घरी आणला आहात, पण तेव्हा पूजा करून जरी ठेवलात तरी तो तेव्हा न बांधता तुम सूर्यास्तानंतर तुम्हाला तो बांधायचा आहे. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ते दुष्टशक्तींच्या नष्ट होण्याचे चिन्ह मानले जाते. सहसा कोहळा लवकर खराब होत नाही, पण आपल्या घरावर जर दुष्ट शक्तींचा संचार असेल, जर दुष्ट शक्तींचं आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जास्त असेल, आपल्या घरामध्ये येणारी व्यक्ती निगेटिव्ह रूपाने येत असेल तर तो कोहळा लवकर खराब होतो.
पण जर तसं नसेल तर वर्षानुवर्षसुद्धा टिकतो. म्हणजे कोहळा खराब झालेला कसं समजतं, तर त्यातून थोडं थोडं पाणी टपकायला सुरुवात होतं किंवा तो सुकून जातो. कोहळा खराब झाल्यानंतर तुम्हाला तो पुन्हा बदलायचा आहे. यामुळे काय होईल, घरात येणारी कोणतीही वाईट बाधा असेल, कोणतीही नजरदोष लागून गेलेली असेल तर ती नष्ट होते. म्हणजेच उंबऱ्याच्या बाहेरच कोणतीही नजरबाधा असेल ती उंबऱ्याच्या बाहेरच राहते, उंबऱ्याच्या आत, घराच्या आत प्रवेश करत नाही. तर नक्कीच घरातील व्यक्तींना निगेटिव्हिटीपासून दूर ठेवण्याचं काम हे कोहळा करत असतं. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीतून आलेली आहे आणि तिच्यामध्ये घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे. कोहळा हा तुम्हाला कुठेही बाजारामध्ये, मार्केटमध्ये मिळून जाईल किंवा जवळपास तुमच्या केंद्र असेल, स्वामींचं केंद्र असेल तिथेही सुद्धा तुम्हाला हा कोहळा मिळून जाईल. असा हा महत्त्वपूर्ण कोहळा जर तुमच्या घरी नसेल तर नक्की घेऊन या. याचा फायदा खूप जास्त आहे. आपल्या घरामध्ये कोणतीही नजरबाधा होत नाही. जी काही आहे ती आपल्या उंबऱ्याच्या बाहेरच राहते, उंबऱ्याच्या आत कधीही प्रवेश करत नाही. म्हणून नक्की घरी आणा. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.